अफगाणिस्तान आणि पाकिस्तानचा विषय सोडून द्या, पण श्रीलंका, बांगलादेश आणि Nepal या देशामधली परिस्थिती बघितल्यानंतरही जर तुम्हाला असं वाटत असेल की भारतातल्या लोकशाहीला धोका निर्माण होणार नाही, तर तुम्ही झोपेच्या गोळ्या घेतल्या आहेत. या झोपेमधून जागे व्हा, डोळे उघडा आणि भारतातली परिस्थिती आणि या तीन देशामधली परिस्थिती थोडंसं कंपॅरिझन करून बघा की नेमकं काय सुरू आहे. Nepal मध्ये जे आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनाची कारणं काय आहेत हे आपण अगोदर बघितली पाहिजेत. त्यातलं महत्त्वाचं कारण आहे लोकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं. अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती बंधनं आणणं हे सरकारला महागात पडलं आणि त्याचा परिणाम म्हणून आपण बघतोय की थेट संसदेला आग लावली, पंतप्रधानांचं घर जाळलं, नेत्यांना रस्त्यावर पळू पळू मारलं जात आहे, अर्थमंत्र्याला रस्त्यावर जंप करून लाता घातल्या जात आहेत. अशी परिस्थिती Nepal मध्ये निर्माण झालेली आहे. Nepal च्या सरकारने लोकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती बंधनं घातली. Facebook, YouTube, social media, Instagram जेवढी काही सोशल मीडियाचे अकाउंट्स होते किंवा त्याचे जे काही ॲप्स होते या सगळ्यावरती बंदी घातली. यातलं फक्त एकच ॲप सुरू आहे, ते म्हणजे टिकटॉकचं. बाकी सव्वीस ॲपवरती तिथे बंदी घालण्यात आलेली आहे आणि ही बंदी घातल्यामुळे तिथल्या जनरेशन झेडने हे आंदोलन छेडलेलं आहे. हे जनरेशन झेड काय आहे, तर हे जनरेशन झेड तेरा ते अठ्ठावीस वयोगटातल्या या तरुणांना आपण जनरेशन झेड असं म्हणतो. या तरुणांनी त्यांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती बंधनं आणल्याचा दावा करत ह्या सरकारला सळो की पळो करून सोडलेला आहे. पंतप्रधानांना मागच्या दरवाजावाट घरातून बाहेर पडावं लागलं आहे आणि स्पेशल हेलिकॉप्टर करून अज्ञात स्थळी जावं लागलेलं आहे, कारण त्यांचं घरच जाळलेलं आहे. अशी परिस्थिती Nepal मध्ये निर्माण झालेली आहे. फक्त अभिव्यक्ती स्वातंत्र्याचंच कारण नाही आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती ज्या ज्या देशामध्ये बंधनं आणलेली आहेत त्या त्या देशामधली परिस्थिती अशीच निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळं भारताच्या राज्यघटनेने दिलेल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्य आर्टिकल एकोणीस तुम्हाला पूर्णपणे मिळते का याची थोडीशी पडताळणी करून बघा आणि याच्यावर जर बंधनं आणली जात असतील तर भारताच्या लोकशाहीचं देखील चित्र असं निर्माण होऊ शकतं का याचा विचार करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे Nepal मधली महागाई गगनाला भिडलेली होती आणि अशातच Nepal आर्थिक परिस्थितीमधून जात होता. त्याच्यामुळे देखील तरुणांच्या मनामध्ये राग होता आणि ते तरुण देखील रस्त्यावरती उतरलेले आहेत. Nepal आर्थिक संकटाचा सामना करतो आहे, या कारणास्तव तिथे नोकऱ्या देखील तरुणांना दिल्या जात नाही, त्याच्यामुळे बेरोजगारीचं प्रमाण देखील वाढलेलं आहे. बेरोजगारांच्या ह्या प्रमाणाचं जर स्वरूप आपण बघितलं तर ते भयानक आहे आणि त्याचं चित्र आपल्याला भारतामध्ये देखील पाहायला मिळतं. तुम्ही जर दोन हजार बावीस तेवीसचा नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोचा रिपोर्ट काढून बघितला तर तुमच्या लक्षामध्ये येईल की एकट्या महाराष्ट्रामधून जवळपास एका वर्षामध्ये बेरोजगारीला कंटाळून सहाशे बेचाळीस तरुणांनी आत्महत्या केलेली आहेत. ही धग कुठेतरी धुमसत आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. Nepal मध्ये देखील ही धग धुमसत होती, पण ती एकदाच बाहेर पडली आणि तिने एवढं विदारक रूप धारण केलेलं आहे की त्याला कंट्रोलमध्ये आणणं आता कठीण जात आहे.
मागच्या सतरा वर्षामध्ये Nepal मध्ये जवळपास तेरा सरकार या तरुणांनी बदललेली आहेत, कारण कुठलंही सरकार त्यांना स्थिर शासन देऊ शकत नाही आणि तिथल्या तरुणांच्या विकासासाठी प्राधान्य देखील देत नाही. प्रचंड भ्रष्टाचार वाढल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. नेत्यांचं राहणीमान तिथल्या लोकांना खटकत होतं, कारण नेत्यांनी भ्रष्टाचार करून त्यांचा स्टँडर्ड एवढा वाढवून घेतलेला होता की त्यांचं राहणीमान बघितलं की इतर तरुणांना हेवा वाटत होता. आपल्या देशातल्या परिस्थितीकडे जर आपण बघितलं तर नेत्यांच्या संपत्तीमध्ये भरमसाठ वाढ झालेली आहे. नेत्यांची संपत्ती भरमसाठ वाढलेली आहे, त्यांचा स्टँडर्ड वाढलेला आहे. तुम्हाला माहीत असेल की आता विदेशातून आलेल्या टेस्ला कंपनीच्या कारची बुकिंग देखील आपल्या देशातल्या नेत्यांनी केलेली आहे. त्याच्यामुळे नेत्याचं स्टँडर्ड एका बाजूला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे, दुसऱ्या बाजूला महागाई आणि बेरोजगारीमध्ये ही सगळी समाजव्यवस्था या बिकट परिस्थितीमधून पुढे जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. पण याचा भडका ज्यावेळेस उडेल त्यावेळेस परिस्थिती बिकट होईल. Nepal च्या अर्थमंत्र्याला रस्त्यावरती पळू पळू मारलेलं आहे, त्याला जंप करून लाता घातलेले व्हिडिओ देखील समोर यायला लागलेले आहेत. इतकी भयानक परिस्थिती Nepal मध्ये निर्माण झालेली आहे. या जनरेशन झेडने ही सगळी क्रांती Nepal मध्ये घडवून आणलेली आहे. सतरा वर्षामध्ये तेरा सरकार बदलणं ही काही साधी गोष्ट नाही आहे. दोन हजार आठमध्ये Nepal ने लोकशाही स्वीकारली, पण ही लोकशाही दीर्घकाळ तिथं टिकू शकली नाही. अवघ्या सतरा वर्षामध्ये ही लोकशाही कोसळली आणि तिथे ना आता लोकशाही आहे ना राजेशाही आहे. परिस्थिती सगळी बिकट होऊन बसलेली आहे. ज्या देशामध्ये आर्थिक समता प्रस्थापित होत नाही, ज्या देशामध्ये सामाजिक प्रस समता प्रस्थापित होत नाही आणि ज्या देशामध्ये लोकांच्या मूलभूत अधिकारावरती बंधनं घातली जातात त्या देशामध्ये लोकशाही दीर्घकाळ टिकून राहू शकत नाही. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं म्हटलेलं होतं की लवकरात लवकर तुम्हाला आर्थिक आणि सामाजिक समता या देशामध्ये प्रस्थापित करावी लागेल. तुम्ही जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासचं भाषण काढून बघितलं तर तुमच्या लक्षामध्ये येईल की या भाषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इशारा दिलेला होता. त्यांनी असं म्हटलेलं होतं की उद्यापासून आपण एका विषमता युगामध्ये प्रवेश करत आहोत. राजकारणामध्ये one man one vote, one vote one value, एक व्यक्ती एक मत, एक मत एक मूल्य हे तत्व स्वीकारून आपण राजकीय समता स्वीकारलेली आहे, पण सामाजिक आणि आर्थिक क्षेत्रामध्ये आपल्याला ही समता स्वीकारता आली नाही. हा विषमतेचा प्रवास आपण किती काळ करणार आहोत हे निश्चित नाही, पण हा विषमतेचा प्रवास जर आपण दीर्घकाळ करत राहिलो तर ज्या लोकांना सामाजिक आणि आर्थिक समता मिळालेली नाही, जे लोक या सामाजिक आणि आर्थिक विषमतेला तोंड देत आहेत, तेच लोक या राजकीय लोकशाहीचा डोलारा उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाहीत. हा इशारा फक्त भारतातल्या लोकशाहीसाठी नव्हता, हा इशारा जगभरातल्या लोकशाहीसाठी होता. आणि त्यांनी असं म्हटलेलं होतं की ज्या ज्या देशामध्ये फक्त राजकीय समता स्वीकारली गेलेली आहे, आर्थिक आणि सामाजिक समता स्वीकारली गेली नाही किंवा त्याच्यासाठी कुठलंही काम केलं गेलं नाही, तिथल्या लोकशाही संपुष्टात आलेल्या आहेत. आणि म्हणून दोन हजार आठमध्ये थाबो एम्बकी यांनी जे साऊथ आफ्रिकेच्या पार्लमेंटमध्ये भाषण केलेलं होतं अर्थसंकल्पावरती, त्या अर्थसंकल्पावरतीच्या त्या भाषणामध्ये थाबो एम्बोकी देखील असं म्हणाले होते की महोदय, त्यांच्या सभापतीला उल्लेखून म्हणाले होते की महोदय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला भारताच्या लोकांना दिलेला इशारा हा फक्त भारताच्या लोकांसाठी नव्हता, तर तो आपल्या देशातील लोकांसाठी देखील आहे, आपल्या देशातील लोकशाहीसाठी देखील आहे. आपल्याला जर राजकीय लोकशाही यशस्वी करायची असेल तर आर्थिक आणि सामाजिक लोकशाहीला आपल्याला प्राधान्य द्यावं लागेल आणि जे लोक आर्थिक आणि सामाजिक विषमतेला तोंड देत आहेत त्यांना समतेच्या पातळीवरती आपल्याला आणावे लागेल. जर आपण आणलं नाही तर येणाऱ्या कालखंडामध्ये आपली लोकशाही उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. थाबो एम्बोकी यांनी हे दिलेलं भाषण केवळ दक्षिण आफ्रिकेसाठी नव्हतं, तर हे जगभरातल्या लोकांसाठी दिलेला इशारा होता आणि त्यांनी सांगितलेलं होतं की ज्या ज्या देशांनी लोकशाही प्रस्थापित केलेली आहे त्या प्रत्येक देशातल्या लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे भाषण नक्की वाचलं पाहिजे आणि त्या दिशेनं आपण काम केलं पाहिजे. आणि म्हणून दोन हजार आठपासून दक्षिण आफ्रिकेमधल्या लोकशाहीमध्ये केवळ राजकीय लोकशाहीवरती बोललं जात नाही, तर सामाजिक आणि आर्थिक समता कशा पद्धतीनं प्रस्थापित केली जाईल याचा सातत्याने विचार या सभागृहामध्ये केला जातो आहे. ही परिस्थिती जगभरातल्या सगळ्याच देशांची निर्माण होत चाललेली आहे. तुम्ही जर अमेरिकेचं उदाहरण घेतलं तर तिथे देखील अशीच धुसफूस सुरू आहे. श्रीलंकेमध्ये झालं, बांगलादेशमध्ये झालं आणि आता Nepal मध्ये झालेलं आहे. याचं कारणच हे आहे की त्याच्यामध्ये लोकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती बंधनं आणली गेली, लोकांचे मूलभूत अधिकार नाकारले गेले. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिथल्या लोकांना आर्थिक विषमतेला तोंड द्यावं लागत आहे आणि तिसरी गोष्ट म्हणजे सामाजिक समता प्रस्थापित होऊ शकलेली नाही. या तीन महत्त्वाच्या कारणामुळे श्रीलंका, बांगलादेश आणि Nepal या देशामधली ही क्रांती आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो इशारा दिला होता की तो इशारा आपण सगळ्यांनी वाचणं खूप गरजेचं आहे आणि तो समजून घेणं देखील खूप गरजेचं आहे. कारण परिस्थिती जर अशीच राहिली तर येणाऱ्या कालखंडामध्ये भारताची परिस्थिती देखील बिघडू शकते. नेत्यांचं राहणीमान, नेत्यांचं स्टँडर्ड जे वाढत चाललेलं आहे एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला लोकांच्या राहणीमान आणि लोकांच्या स्टँडर्डमध्ये जे काही घसरण होत चाललेली आहे ही विषमता कुठे ना कुठे चित्रित होताना आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि म्हणून या विषमतेकडे आपल्याला थोडंसं लक्ष देणं गरजेचं आहे. Nepal मध्ये आणखीन एक कारण घडलेलं आहे आणि ते म्हणजे घराणेशाही. नेत्यांचा मुलगा परत नेता होतो, नेत्याचा मुलगा परत नेता होतो. एखाद्या नेत्याला मुलगा नसेल तर सून असेल, मुलगी असेल, कोणी ना कोणी पण त्याच्या कुटुंबातलं जे काही घराणेशाहीचं राजकारण आहे ते राजकारण देखील Nepal मधल्या या विद्रोहाला कारणीभूत ठरलेलं आहे. भारतामधली परिस्थिती देखील काही वेगळी नाही आहे. तुम्ही जर बघितलं असेल तर आपल्याकडे देखील नेत्यांचे वारसच सध्या राजकारणामध्ये आहेत आणि त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारचा विकास होताना आपल्याला पाहायला मिळत नाही. ज्या गोष्टीमध्ये कमिशन आहे फक्त त्याच गोष्टीचे टेंडर निघतात, त्याच गोष्टीवर फोकस केलं जातं आणि त्याचीच कामं केली जातात. ज्या गोष्टीमध्ये कुठल्याही प्रकारचं कमिशन मिळत नाही त्या कमिशन नसलेल्या गोष्टीकडे मात्र लक्ष दिलं जात नाही आणि त्याच्यामुळं भारताचा विकास देखील होत नाही.
अशी जी महत्त्वाची कारणं आहेत ही कारणं Nepalमध्ये झालेली आहेत. एक तर लोकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर, मूलभूत अधिकारावरती बंधनं घालणं, महत्त्वाची गोष्ट म्हणजे आर्थिक विषमता, तिसरी गोष्ट म्हणजे सामाजिक विषमता आणि चौथी गोष्ट म्हणजे घराणेशाही. या चार कारणामुळे Nepalमधला हा विद्रोह बाहेर आलेला आपल्याला पाहायला मिळतो. आपल्याला नेमकं Nepalच्या परिस्थितीबद्दल आणि भारतामधल्या आजच्या परिस्थितीबद्दल कंपॅरिझन करून काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.